परिसर या रस्त्याची अत्यंत दुरावस्था होती हा रस्ता पुढील जीओटी तत्वावरती त्या ठेकेदाराला भेटा दिला होता त्या ठेकेदाराने रस्ता पूर्ण ढेवळ सातत्याने त्या रस्त्यावरती दुर्घटना मोठ्या प्रमाणामध्ये होत होत्या अनेक जण यामध्ये मृत्युमुखी पडत होते त्यानंतर यामध्ये रिपेअरिंगचे काम करण्यासाठी अनेक वेळेला मोठ्या प्रमाणामध्ये पैसे खर्च केले गेले परंतु त्यामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये अफवा झाले गैरव्यवहार झाले आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आपल्याला माहीत आहे की हा रस्ता कायमस्वरूपी चांगल्या स्तरेचा होणं हे अत्यंत गरजेचं होतं हा रस्ता या रस्त्यावरती असणारी रहदारी वाहतूक गेल्या अनेक वर्ष या अडचणी निर्माण झाल्या याबद्दल मी त्यांची सर्वांची जमगिरी व्यक्त करतो आता हा रस्ता कदाचित येणाऱ्या काळामध्ये अडचणीचा होणार नाही याची मी आवाज समोर सर सर विधानसभेत जो प्रश्न गाजला होता या रस्त्याविषयी त्याबाबत आता चौकशी कुठपर्यंत आहे आपल्याला सर्वांना माहीत आहे की या रस्त्यामध्ये आपलीच सर्वांची मागणी होती की या रस्त्यामध्ये चुकीच्या पद्धतीने काम झालं आहे झाले झालेत या सगळ्या गोष्टी गैरव्यवहार झालेत हे आता सिद्ध झालेलं आहे परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना कुठेही कोणत्याही गोष्टीमध्ये कायदेशीर अडचणी येऊ नये याच्या सगळ्या गोष्टी तपासल्या गेल्या आहेत आणि या तपासून त्यानंतरच्या काळामध्ये निर्णय घेणं अपेक्षित आहे परंतु यामध्ये ज्यांनी यामध्ये गैरव्यवहार केलाय ते शंभर टक्के दोषी ठरलेले आहेत कशा पद्धतीने त्यांच्यावरती कारवाई करावी या बाबतीमध्ये शासन विचार आपला जिल्हा पालघर जिल्हा पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता पालघर न्यूज नेटवर्क हे चॅनल जरूर पहा